नमस्कार, मी विद्या राहुल शेंडे. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं विनम्र अभिवादन करते. तारीख सात ऑक्टोबर दोन हजार सतरा, स्थळ चक्क विद्येचे माहेरघर वगैरे असलेले पुणे. पंधरा वीस लोकांच्या जमावानं चार कुत्र्यांना रॉकेल टाकून जिवंत जाळलं. अ कुत्र्यांचं सोडा, त्या आधीच्या महिन्यात नांदेडमध्ये पाठीवर पाय देऊन आलेल्या सख्ख्या भावानेच भर रस्त्यात बहिणीच्या पोटात चाकू खुपसून बहिणीची हत्या केली. तोबा गर्दी झाली, पण त्या गर्दीतला एकाही माणसाचा हात त्या माथेफिरू बाबाला थांबवू शकला नाही. थांबवणार कसे? ते तर घडलेल्या घटनेचं प्रक्षेपित करण्यात व्यस्त होते. घटना क्रमांक तीन, रस्त्याच्या कडेच्या झाडीत खुनी हल्ला झाला. हल्ल्यामध्ये मित्राचा जीव गेला. मुलगी जीवाच्या आकांताने अर्धमेल्या रक्तबंबाळ अवस्थेत मदतीची याचना करण्यासाठी गुडघ्याने फरफटत फरफटत रस्त्यावर येऊन लोकांसमोर मदतीची याचना करू लागली. तिथंही गर्दी झाली, पण सर्व गर्दी ही मोबाईलमध्ये शूटिंग करण्यात व्यस्त झाली. हो, कुत्र्यांना जिवंत जाळताना, बहिणीला तडफडून तडफडून मारताना आणि अर्धमेल्या रक्तबंबाळ अवस्थेत मदतीची याचना करताना समोरच्या गर्दीतून मदतीचा हात देऊन माणुसकीची जात निभवणारा एकही माणूस तेथे हजर नव्हता. फक्त तेथे माणूस गैरहजर होता. आणि हाच गर्दीतला माणूस शोधण्यासाठी मी आपणासमोर विषय मांडत आहे, गर्दीत माणसांच्या माणूस शोधते मी. शोधते देव मी दगडात, शोधते देव मी दगडात, मनी भाव नसताना काय ठाऊक मज किती यातना झाल्या घाव सोसताना. माणुसकीच्या या दुनियेमध्ये माणुसकीच्या या दुनियेमध्ये माणुसकीचा ठेवा नाही. दगडांच्या या गर्दीमध्ये सारेच देव नाहीत. तरी त्याच दगडांशी, हो तरी त्याच दगडांशी संवाद साधते मी. गर्दीत या माणसांच्या माणूस शोधते मी. अहो, किडे मुंग्या, वने राने वने, झाडे झुडपे या पसाऱ्यापेक्षा थोडा पुढे एक सतर्क मेंदू, दोन हात दोन पाय लाभलेली जमात म्हणजे माणूस. ज्याच्या हृदयात श्रद्धायुक्त प्रेमाचे झरे वाहतात तो माणूस. आहार, निद्रा, भय, मैथून या चार गोष्टी तर पशुपक्षी देखील करतात, पण याही पुढे जाऊन विचार करण्याची क्षमता असलेला माणूस. जीवशास्त्राच्या भाषेत सांगायचं झालं तर ज्याचा अंगठा या चार बोटांपासून वेगळा झाला तो माणूस.
निसर्गाची सर्वोत्तम निर्मिती म्हणजे माणूस. आणि ह्या जगाचा डोलारा ज्याच्या जीवावर उभा राहिला तो माणूस. अहो, माकडाची शेपटी गेली, तो दोन पायावर उभा राहिला, तो चालू लागला, तो पळू लागला. त्याच्या बुद्धीची धाव एवढी की तो चंद्रावर पोहोचला. त्याच्या बुद्धीची झेप एवढी की तो मंगळावर पोहोचला. त्यानं समुद्र काबीज केला, त्यानं जंगलं तोडली, त्याने नद्या अडवल्या आणि इथंच सगळा घोळ झाला. त्याने एकीकडे चंद्र ताऱ्यांना फेऱ्या मारल्या, पण दुसरीकडे त्याच्या संवेदनांनाच ग्रहण लागलं. त्यानं नद्या अडवल्या, त्याच्या मनातील प्रेमाचे झरे अडले. त्याने एकीकडे जंगलं तोडली तर दुसरीकडे कित्येक पशुपक्ष्यांचे संसार उद्ध्वस्त झाले. त्याने एकीकडे समुद्र काबीज केला, पण दुसरीकडे त्याच्या हृदयात एक संकुचित डबकं निर्माण झालं. माणूस माणसापासून लांब कधीच गेला नव्हता. माणूस हा त्याच्या मूळ अस्मितेपासून दूर गेला, मूळ स्वभावापासून दूर गेला. अहो, रात्रीच्या जेवणावेळी घासातला घास, वाटीभर भाजी शेजारच्या घरी नेऊन देणारी पिढी आज मुळात थकली आहे. आज रोज सकाळी शिळा मसाले भात आणि चपात्या कचरकुंडीमध्ये टाकणारी पिढी आली आहे. तेव्हा फुटपाथवर एका उपाशी लेकराला याची गरज असेल असं जेव्हा आम्हाला वाटत नाही, तेव्हा आमच्यातला माणूस हरवलाय. तेव्हा पारगावकर म्हणतात, झोपडीत आली वाहून ही गटारे, झोपडीत आली वाहून ही गटारे, चिखलांच्या हुंदक्यात माणूस शोधतो मी, कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. भूकंप येतो, महापूर येतो, ढिगाऱ्याखाली हाडामासाची माणसं गाडली जातात ना, तेव्हा गर्दीतलाच कोणीतरी येतो आणि भाषण देतो आणि त्याच गर्दीतला कुणीतरी प्रेतावरची दागिने लुबडण्यात मग्न असतो. तेव्हा कुठंतरी आम्हाला वाटतं आमच्यातला माणूस हरवलाय. वाट पाहत आहे मी, वाट पाहत आहे मी गर्दीत माणसांच्या माणूस शोधत आहे मी. माणसा माणसाला जाणारी आग, ती आग मी शोधत आहे. आहे मी आशावादी, आशेचा किरण दिसतो आहे. माणूस वागेल माणसासारखा याची मी वाट पाहत आहे. संपेल का कधी ही भेदाभेद? हो, संपेल का कधी ही भेदाभेद याचीच मला आतुरता आहे. दिसतो आहे अंधकार जरी, दिसतो आहे अंधकार जरी, प्रकाशाची वाट मी पाहत आहे. गर्दीत या माणसांच्या मी माणूस शोधत आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.